नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा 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 वासू. किती सुंदर सांगतात हो महाराज. म्हणा ना तुम्ही, म्हणा म्हणा तुम्ही वासुदेव. अरे दोन हजार वीस मध्ये आपण जगून जिवंत या कोरोनाच्या महामारीत एकवीस मध्ये आलो. We are very lucky, भाग्यवान आहोत. भले भले गेले, आपल्या दोस्तीतले गेले, मित्र परिवारातले गेले, पाहुण्यातले गेले, स्वैर्यातले गेले. एक सांगू, दोन हजार वीस मध्ये किती लॉस गेलो आणि किती पैसे गेले याचा विचार करू नका. दोन हजार वीस मध्ये जिवंत राहून एकवीस मध्ये आले, हे भगवान बाबाची कृपा समजा महाराज, भगवान बाबाची कृपा आहे. म्हणून आपण जिथे तरी दोन हजार एकवीस मध्ये आलो. काहींना दोन हजार एकवीस सुद्धा पाहायला नाही मिळालं महाराज. आणि कोरोना काय सा कोरोना आला महाराज, पण फार चांगलं शिकून गेला महाराज, समाजाला शिकून गेला महाराज. नाही तर सगळे अशा हवेमध्ये उडत होते आमच्या सहित, आमच्या सहित म्हणते मी महाराज. कोरोनानं इतकं समाधानी राहायला शिकवलं महाराज. मला कमीत कमी महाराज दोन अडीचशे साड्या असतील, मी माझं भूषण नाही सांगत बायो, दोन अडीचशे साड्या असतील, पण आठ महिने एकाही साडीला हात नाही लावला बायो, एका सुद्धा साडीला नाही महाराज. मी कपाटातल्या साड्या उघडून म्हणायचे मी आहे बर का, जिते मी. मी त्या साड्याला सांग, त्यांना वाटलं गेली का काय कुठं. लक्षात ठेवा महाराज. अहो महाराज, महिन्याला मी तीस आणि पस्तीस कीर्तन करीत होते महाराज. खरंच दोन दोन, कधी तीन तीन आणि कधी एक एक, मोठ्यापणा सांगत नाही महाराज. तीस पस्तीस कीर्तन करणारी मी ताई. पण आता कोरोना झाला ना महाराज, नाही कोरोना आला, ही महामारी कोविड नाईन्टीन आली महाराज. दोन हजार वीस मध्ये या कोरोनानं इतकं शिकवलं, आठ महिने घरी होतो महाराज, इतकं शिकवलं. आता महिन्याला दहा जरी कीर्तन केले महाराज तरी समाधानी, पण आत्मिक समाधान मिळायला लागलं महाराज. पाहुणे कळले, रावळे कळले, नाही तो कधीच कोणाच्या कार्यक्रमाला नाही महाराज. मला कोणतेच पाहुणे माहीत नव्हते. मी पप माझ्या आई वडिलाला आणि सगळ्या चुलत्या काक्याला दामटून जायचे ज्या त्यांच्या कार्यक्रमाला, लग्न असू नाही तर काही असू. या कोरोनानं पाहुणे रावळे कळायला लागले महाराज, हे आपले पाहुणे, ते आपले पाहुणे. कोरोनानं महाराज शिकायला मिळालं, कोरोनानं घरच्यांना वेळ मिळायला दिला. हे बघा, कुणी म्हणन कोरोना वाईट आहे, पण मी म्हणते कोरोना चांगला आहे. कोरोनाला महाराज आई बापाचं म्हणजे मुलाला आई बापाचं महत्व या कोरोनानं शिकवलं महाराज. आणि जे लई श्रीमंत होते लई टाईट कॉलर करून महाराज मुंबई पुण्याला हिंडत होते, अशी टाईट कॉलर करून मुंबई पुण्याला हिंडत होते महाराज. गा गा आपल्या पुढे जमतच नाही गावाचा गा. पण जेव्हा त्याला तिथून मुंबई पुण्यातून हाकून दिलं आणि ते गावात आलं ना, गावातलं बिगर कपड्यावालं त्याला म्हणत होता चाल नेक वावरात नेक.
आणि वावरा तिकडे चौदा दिवस क्वारंटाईन राहायचं. मग त्याला पैशाची धुंदी कळाली, काय राहते हे काय राहतं महाराज. मला तुम्हाला एकच सांगायचंय महाराज, आई बापाला प्रेम कळालं, आई बापाचं प्रेम मुलाला कळालं, आणि आई बाप काय असतात हे मुला मुलीला या कोरोना शिकायला मिळालं. आणि जे लई धुंदीत होते ना, बायको आपल्याशिवाय जेवतच नाही. एक जण तर म्हणे आपल्या बायकोचं आपल्यावर लय जीव आहे, इतका जीव आहे शीतलताई, एवढा जीव आहे ती मी घरी गेल्याशिवाय जेवतच नाही. मेलो बाबो कमवून तो म्हणे स्वयंपाकच मला करावा लागतो. आता याला का प्रेम म्हणता का काय महाराज? जे म्हणत होते ना गल्ली हे आपल्याशिवाय गल्लीत पान हालत नाही, गल्ली आपल्याशिवाय अजिबात काही करू शकत नाही, बायको बायको आपली आहे, पप्याची आई आपली आहे, पप्याच्या आईला वाटत होतं पिंट्याच बाप माझा आहे, पोराला वाटत होतं आपले, ज्याला वाटत होतं बायको माझी, गल्ली माझी, गाव माझं, जेवढ्याला वाटत होतं ना माझं माझं. तुमचा रिपोर्ट फक्त पॉझिटिव्ह येऊ द्या आणि तुमच्या दारापुढं फक्त ॲम्ब्युलन्स येऊ द्या, मग तुम्हाला गल्ली कळती. अगा बया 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 असे महाराज क्वारंटाईन करीत या, असे दांडके टाकी त्या दोन्ही गल्लीला, गागा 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 अशी वाळीत टाकी त्या त्याचं घर महाराज. त्याच्या गल्लीला कुत्रं सुद्धा जाऊ दे तिने, कुत्रं कुत्रं. आणि घर आणि त्याला ज्या ज्याला कोरोना झाला आणि त्याच्या समोर जर कुणी राहत असेल, पार जीवाची जीवबाई असू द्या, दोघींचं कालवण दोन्हीकडे एकीकडे जाऊ द्या, रोज जातं, पण पॉझिटिव्ह रिपोर्ट आल्यावर हा निसता तिन्हीच ती बाहेर येऊ द्या, समोरच्या धाडक्यान तिच्या थोबाडावर दारबाजी त्या धाडक्यानं असं जाऊ द्या महाराज, गल्ली जाऊ द्या, गाव जाऊ द्या, गावातले जाऊ द्या, बायको कळली कोरोनात लोकाला, बायको बायको जो म्हणत होता बायको आपल्याशिवाय जगू शकत नाही, बायकोचं लय प्रेम आहे, त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आले बायको सुद्धा लांबून भाकरी फेकीत होती. पिंटेश पप्पा तिकडच खा पण इकडे येऊ नका. बायको कळली महाराज, कोरोना काय हे लोकांना आताशी कळायला लागलं महाराज, लक्षात ठेवा. म्हणून कोरोनाची लस जरी आली असेल तर धुंदीत वागू नका, सॅनिटायझर वापरा, मास्कचा वापर करा. अरे मास्क वापरल्यानं महाराज इज्जत कमी होत नाही, उलट वाढती का हा चांगला वागतोय महाराज. आणि मास्कचा एक फायदा चांगला होतो, दारू पिलं तरी शेजारच्याला कळत नाही, वासच येत नाही. काही काही तर घरी पिऊन आले तरी बायकोला म्हणते वास येतो, नाही नाही सॅनिटायझरचा येतो, सॅनिटायझरचा येतो. काय सांगावं महाराज, काळाची गरज आहे ना, वापरा ना मास्क महाराज. जरी लस आली आपल्यापर्यंत कधी येईल सांगता येत नाही ना महाराज, सर्वसामान्य माणसं आपल्यापर्यंत कधी येईल सांगता येत नाही. जसं लाकडात अग्नी आहे दिसत नाही, फुलात सुगंध आहे पण दिसत नाही, दुधात तूप आहे दिसत नाही, तसा कोरोना आहे पण दिसत नाही. मग नाहीच का? आहेच, पण तो गेला नाही महाराज. काळाची गरज आहे, काळजी घ्या. कोरोनानं आपल्याला इतकं शिकवलंय, मग आलात ना संसाराची शरणागती करण्यापेक्षा या जीवानं त्या परमात्म्याची शरणागती करा.
का करू शकत नाही महाराज आपण? मग आलात ना, मग महाराज माऊली सुद्धा म्हणतात मला का अनन्य भावाने शरण घ्या. तुकोबाराय सुद्धा म्हणतात आलात ना हा नररूपी देह दुर्लभ आहे. मग नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना. मग जीवानं जडाला शरण न जाता जीवानं देवाला शरण जायचंय ना. मग महाराज इथून मागचा विचार करू नका. Forget your past, forget yourself and begin again right now. स्वतःचा भूतकाळ विसरा, स्वतःला माफ करा आणि नव्यानं दोन हजार वीस मध्ये सुरुवात करा. मग ताई जीवाने जीवाला, जीवाने जडाला शरण जायचं नाही, नाही दादा. मग या जीवानं कुणाला शरण जायचं? मग ताई शरण जायचं हो दादा, तुम्ही शरण जा. मग सांगा ना ताई, भगवान बाबा वामन भाऊचा निरोप, तुकोबारायचा निरोप आमच्या गावात सांगा ना. पंचवीस वर्षाची सप्त्याची परंपरा आहे आमच्या गावात. मग आम्ही एक्झॅक्टली शरण कुणाला जायचं त्याचं उत्तर तुकोबाराया अभंगाच्या दुसऱ्या चरणात देतात.
एकदा जोरदार टाळ्या सगळ्या गायकांसाठी आणि वादकासाठी. भाऊ काय भाऊ गोडवाणी म्हणले. भाऊच्या गावात आपण एक कीर्तन केलं ऋषी दादा आहे ना, तुमच्या वडिलांनीच मला तारीख. भाऊ क्या बात आहे, आनंद वाटला भाऊ. फार मोठा कार्यक्रम होता भाऊच्या गावात, तिथंही माझा एक कार्यक्रम झाला. भाऊ आले तर आज बरं वाटलं, आनंद वाटला. वा वा महाराज काय मस्त. अरे जो डॉक्टर आरोग्य संपन्न पाहिजे हो, तेव्हा ते गेलेले पेशंटचे आजार बरे करेल ना महाराज. आणि काहींचे आजार तो इतके डेंजर बाई, डॉक्टरच्या मेंदूच्या बाहेरचे बाई. काही काही आजार इतके डेंजर इतके डेंजर आहे महाराज. एक वेळेस गड्याचा आजार बाया पण बाई नको बाया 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 बायाचे आजार बायाचे आजार गुत्यात गुते गुत्यात गुते गुत्यात गुते गुत्यात गुते. नवऱ्याचे हात टेकले पण तिच्या आजाराचा मेळ लागाना. सेकंदाला आजार बदलणारं मॉडेल म्हणजे बाया माणूस. पहा तुम्ही जेवायला बसली का एक सांगती, गावात धुणं धुवायला गेली का दुसरा सांगती, खुरपायला गेल्यावर तिसरा सांगती, नवऱ्याच्या गाडीवर बसल्यावर चौथा सांगती, डॉक्टरकडे गेल्यावर पाचवा सांगती. मेळच लागू देत नाही. आपली देवगावची गावठी म्हातारी दवाखान्यात नेली, दवाखान्यात संभाजीनगरला नेली. डॉक्टर म्हणे काय होतं? ती म्हातारी म्हणे मला ना लय कसं नसं होतं. डॉक्टर म्हणे सगळं शिकलो आणि कसं नसच नाही शिकलो. डॉक्टर म्हणे मावशी काय भाऊ आधी तुला कसा होता का नसा होता? ती म्हणे ते दोन्ही बी संगच होत. सलाईन घालू घालू म्हातारी जाड झाली आणि डॉक्टर वाळून गेला. डॉक्टर आंघोळीला गेला का कसं करायचं आणि कपडे घातले का नसच करायचं. घरच्यांना म्हणे डॉक्टर त्या म्हातारीच्या आम्ही सगळं शिकलो पण कसं नसं नाही शिकलो. मला रुपया भाडं देऊ नका पण ही म्हातारी जिबड्यात घाला आणि जिकडं न्यायची तिकडं न्या. मग संभाजीनगरच्या डॉक्टरना पुण्याच्या डॉक्टरची चिठ्ठी दिली. ही म्हातारी जिबड्यात घातली आणि पुण्याला नेली. पुण्याच्या डॉक्टरने विचारलं म्हातारे काय होतं? ती म्हणे भाऊ मला लय उचलू उचलू फेकीत. डॉक्टर म्हणे म्हातारे आपल्याच घरात फेकीत का लोकांच्या घरात? माझा मुद्दा लक्षात घ्या. अरे तुम्हाला जर तुम्हाला जर आरोग्य संपत पाहिजे, तुम्हाला लवकर बरं व्हायचं, कमी वेळात कमी शब्दात डॉक्टरच्या मेमरीपर्यंत तुम्ही आजार पोचवा. तुम्हाला तो इंजेक्शन देईल, टॅबलेट्स देईल, सलाईन देईल आणि लवकर ओके करीन ना. मग साधं व्यवहारातलं उदाहरण घ्या. आपल्याला जर काही दुखायला लागलं तर या बॉडीसाठी आपण तालुक्याचा जिल्ह्याचा डॉक्टर नेमितो आणि कमी वेळात कमी शब्दात आपण त्या डॉक्टरला शरण जाऊन व्यवस्थित आजार दर डिटेलमध्ये सांगितला, इंजेक्शन देईल, टॅबलेट्स देईल, सलाईन देईल आणि तुम्हाला लवकर बरं करील. व्यवहारातलं उदाहरण घ्या. मग अठ्ठावीस युगे झाले. माझा मुद्दा ऐका, ऐका माय, ऐका मासाहेब, ऐका ना दादा. अठ्ठावीस युगे झाले पंढरपुरात कटेवर हात ठेवून विटेवर समपाय ठेवून वारकरी संप्रदायाचा एक डॉक्टर उभा आहे. मग हा जीव काया वाचा मनाने पंढरपूर रूपी परमात्म्याला शरण जात नाही तोपर्यंत सुखाच्या टॅबलेट्स तुम्हाला मिळू शकत नाही.
मग का तुम्ही देवाला शरण जात नाही? मग जीवाने जीवाला आणि जीवाने जडाला शरण जाण्यापेक्षा माऊली ज्ञानोबाराय सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जो मज होय अनन्य शरण तयाचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणगताक्षी शरण मीची एकू. अनन्य भावाने मला शरण या, मी शंभर टक्के तुम्हाला तारतो. मग माऊली सुद्धा सांगतात, मग तुकोबाराय म्हणतात, अरे जीवाने जीवाला, जीवाने जडाला, जीव महाराज माणसाला सोडू शकत नाही, जड आणि जड हे पंचविषय भोगणारे आहेत, जीव हा पंचविषय जड जीवाला सोडू शकत नाही. मग जीवाने जीवाला, जीवाने जडाला शरण जाण्यापेक्षा या जीवानं देवाला शरण जाण्यात कृतज्ञता आहे. महाराज त्याच्या पुढचं उदाहरण देऊन सांगतात. महाराज म्हणतात, आलात ना, एवढा सुंदर अनमोल किमतीचा नररूपी देह मिळाला, पुन्हा मिळेल का? आमचे महाराज प्रमाण देतात, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना.
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना,
वा महाराज, अगदी सुंदर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.